नमस्कार, Sharada's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साखरेच्या गाठी कशा करायच्या हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
बघा, मी एक वाटी साखर घेतली आहे. एक वाटी साखरला पाणी, साखर पाण्यामध्ये बुडेल तितकं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. बघा, मी इतकं पाणी टाकलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षा पण कमी. आणि आपण गॅस पेटवून घेऊया. साखर ढवळत राहायची, त्यामुळे लवकर पाक होतो. साखर पटकन विरघळली जाते. गॅसची फ्लेम फास्ट करून साखर विरघळून घ्यायची आणि लो फ्लेमवर पाक करून घ्यायचा, म्हणजे पाक जास्त कडक होत नाही, खुसखुशीत अशी गाठी तयार होते. त्यामध्ये आपण पोहे खायचा एक चमचा दूध पण टाकून घेऊया. दुधामुळे गाठी छान अशा पांढऱ्या शुभ्र होतात. बघा किती छान कलर आलेला आहे. आणि 2-3 थेंब तुपाचे पण टाकूया. तुपामुळे गाठी छान अशा खुसखुशीत होतात. आपल्याला घट्ट पाक करून घ्यायचा आहे. पाक होतो आहे तोपर्यंत आपण आप्पे पात्रामध्ये तूप टाकून घेऊया. थोडं थोडं, जास्त टाकायचं नाही. एक एक दोन दोन थेंब तेल तूप टाकायचं आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं तूप. मी दोरा पाण्यामध्ये भिजवत घातला होता, तो दोरा पण टाकून घेऊया. असा व्यवस्थित टाकून घ्यायचा, म्हणजे गाठी छान अशा सुटसुटीत होतात. बघू शकता, अशा प्रकारे टाकून घ्यायचा, वरच्यावर ठेवायचा नाही. आपण आता चेक करूया पाक झालेला आहे की नाही. बघू शकता आपला पाक छान असा झालेला आहे. आता आपण गाठी तयार करूया. बघा, आता आपण आप्पे पात्रामध्ये गरम गरम पाक टाकून घेऊया. 2-2 चमचे टाकायचा. बघू शकता अशा प्रकारे आपण 2-2 चमचे टाकून घेऊया, म्हणजे छान आपली गाठी तयार होईल.
आता आपण पाक पूर्णपणे थंड झाल्यावर गाठी सेट होतील तेव्हा काढूया. बघा, आपला साखरेचा हार किंवा साखरेच्या गाठी तयार आहे. बघू शकता किती छान अशा गाठी तयार झालेली आहे. बघा, इडली पात्राला थोडंसं तूप लावायचं, किती छान इझी निघतात बघू शकता. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. होळीला किंवा गुढीपाडव्याला तुम्हाला गाठी विकत आणण्याची गरज पडणार नाही, तुम्ही अशा प्रकारे जर करून बघितल्या तर. बघा किती छान अशी गाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर साखरेच्या गाठीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. फोटो काढते का आता?